हॅलो, नमस्कार. आज आम्ही हिंगोली या ठिकाणी सेवासदन मुलांचे वसतीगृह हिंगोली या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणचं वातावरण आणि सगळी काही व्यवस्था थोडक्यात आपल्याला माहिती अ, देणारी व्यक्ती, तुझं नाव काय बाई?
साक्षी.
साक्षी.
साक्षी गुणवंत गंगे.
हां, एकदा पूर्ण नाव सांग तुझं.
साक्षी गुणवंत गंगे आहे.
हां, चला तर आपल्या हिच्या तोंडून पूर्ण वसतिगृहाची माहिती ऐकूया.
सर, हा सेवा सदनचा कॉम्प्युटर लॅब आहे. इथे स- म्हणजे जे पाचवी ते नववीचे मुलं आहेत, टायपिंगची प्रॅक्टिस करतात, लेक्चर लेक्चर बघतात याच्यावर. आणि जे फॉर्म भरायचे असतील कोणते पण, एस एस सीचा फॉर्म असेल किंवा कोणते पण, तर ते ह्याच्यावर भरतात कॉम्प्युटरवर. आणि सर, इकडे इन्व्हर्टरची पण सुविधा दिलेली आहे, ज्याच्यामुळे चोवीस तास लाईट राहते सेवा सदनमध्ये. आणि सर, इकडे अ, हा लायब्ररी आहे सर. याच्यामध्ये पूर्ण मोटिवेशनल बुक्स आहेत. आणि आणि विशेष गोष्ट म्हणजे इथे सायंकाळी सात वाजता ज्ञानेश्वरी पारायण पण होते सर, आणि सर्व मुलं वाचतात ज्ञानेश्वरी पारायण. सर, हा मोठ्या मुलांचा ब्लॉक आहे, तर इकडे पूर्ण मोठी मुलं राहतात सर. आणि इकडे वायफायची पण सुविधा दिलेली आहे, जेणेकरून मुलांना नेटवर्क वगैरे टाकायची काही जरूरत नाही. त्यांचा त्यांचं त्यांचं जे जे क्लासेस असतील ते पूर्ण वायफायच्या माध्यमातून चालतात सर. सर, हा सेवा सदनचा टाइम टेबल आहे. यानुसार सर्व सेवा सदन म्हणजे सेवा सदनचे मुलं फॉलो करतात असंच टाइम टेबल. रोज सकाळी पाच वाजता उठतात, त्यानंतर योगा आणि नंतर बाकीच्या ॲक्टिव्हिटी. सर, तीन ब्लॉक आहेत या सेवा सदनमध्ये. तिन्ही ब्लॉकमध्ये अशी फिल्टरची सुविधा दिलेली आहे, जेणेकरून आणि तिकडचे मुलं इकडे येऊ नये आणि इकडचे मुलं तिकडे जाऊ नये, तर सगळ्यात व्यवस्थित म्हणजे अशी. सर, हा म- मोठ्या मुलांचा ब्लॉक आहे. पूर्ण मोठे मुलं अभ्यासाला बसतात आणि ते इकडे त्यांचं पूर्ण सामान वगैरे आहे. सगळं त्यांचं सामान ठेवतात व्यवस्थित इकडे सर.
बघा तर खूप छान अशी माहिती देत आहेत दीदी आणि व्यवस्थासुद्धा खूप छान आहे. इथं बघा मुलं अभ्यास करत आहेत.